नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री या ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासामध्ये आज मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आज पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तसेच पुणे, अहमदनगर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सावंतवाडी या ठिकाणी राजापूर या संपूर्ण भागामध्ये कोकणपट्टीच्या देखील संपूर्ण हवामान हे ढगाळ असणार आहे व या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये संपूर्ण हवामान ढगाळ तर पाहायला मिळते, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊन विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी सुद्धा ढगफुटी सदृश पाऊस काही तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच संपूर्ण विदर्भामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. अकोला, नागपूर, चंद्रपूर तसेच भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज पुढील तीन ते चार तासामध्ये व मध्यरात्री या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळते व स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो नाशिक, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. याचाच परिणाम म्हणून राज्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी उष्ण व दमट हवामान आपल्याला पाहायला मिळत आहे. उष्णतेची लाट देखील आपल्याला पाहायला मिळते. तर स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी पावसाची देखील शक्यता आपल्याला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला पुढील दोन ते तीन तासामध्ये आज मध्यरात्री तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नाशिक तसेच मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, भंडारा, गोंदिया या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यताही पाहायला मिळत आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या लोकेशनवर पाहताय ते लोकेशन देखील मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये सांगा व हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.